नमस्कार पुणेकर, आमच्या व्हिडिओ सिरीजमधल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण जो आपल्या आरोग्याचा जो विषयासंबंधात व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आपलं पाण्यासंबंधित आणि आपल्याला जे रोज जेवणामध्ये खाण्यामध्ये मिळणारे जे पदार्थ आहेत, भाजीपाले आहेत, याच्या संदर्भात आपण विषय सुरू केलेला आहे. तर विषय होता आपल्या मुळामुठा नदीचा. जी मुळामुठा नदी आपल्या खडकवासलापासून निघून ही जी नदी आहे ती पुण्याच्या पूर्ण मध्यभागातनं मध्यातून येते आणि मध्यातून येत असताना तिचं ज्या पद्धतीचं गटर झालेलं आहे हे तुम्हाला दिसतंय. नदी आपण हिला कदाचित म्हणू शकत नाही, जर नदीची पूर्ण खरी डेफिनेशन काढली, व्याख्या काढली, ती नदीच्या व्याख्येमध्ये बसणारच नाही, एवढी खराब झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं किती गवत त्या नदीवरती आलेलं, तृण आलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता डासांचं जे प्रमाण आहे तर किती मोठ्या प्रमाणात आहे. बघा, हा फक्त छोटासा भाग आहे नदीचा, ही किती मोठ्या किलोमीटरमधनं वाहत आलेली आहे. एवढ्या छोट्याशा भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डास असतील आणि ह्या डासांचं प्रमाण जे आहे तर डेली दिवसेंदिवस वाढतच राहतं, त्यांची प्रजाती वाढत राहते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात डास बरोबर संध्याकाळच्या टायमिंगला ह्याच्या आसपास जे राहणारी जनता आहे, सगळे मोठ्या सोसायटी असतील किंवा काय आहे, ह्या सगळ्या भागामध्ये अख्ख्या पुणेभर पसरतात आणि आपल्याला डेंग्यू किंवा इतर सगळ्या आजारांना बळी पडावं लागतं. आणि ह्याचं कारण मूळ काय तर या नदीची जी आजची अवस्था, हिचं जे झालेलं गटारीपण ही हा याला कारणीभूत आहे. आणि हे गटारीपणावरती खरंच काय काम करतोय का, काय काम चालू असतं याच्यावरती, याच्यावरती कुठल्या प्रकारचं काम सुरू नाही आहे. पाणी येतं आहे, त्याच्यामध्ये सांडपाणी मिक्स होतं आहे आणि त्याच्यामध्ये सांडपाण्यावर कुठलीही प्रक्रिया केली जात नाही, तेच पाणी वाहत जातं आहे, हेच पाणी शेतीसाठी वेगवेगळ्या कारणांसाठी वापरलं जातं आहे. आणि बेसिकली आपण एक फॅक्टरी बनवलेली आहे डासांच्या प्रजातीसाठी वाढवण्यासाठी, ही एक प्रकारची फॅक्टरी आहे. ही नदी नसून मी तिला म्हणेन डासांची फॅक्टरी, जी आपल्याला संध्याकाळी रात्रीभर आपल्याला त्रास देते. वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला मच्छरसाठीचे उपाययोजना करावी लागते आणि तरी देखील कंट्रोल न होणारी. आणि याची जी फॅक्टरी तयार करण्याचं जे काम केलेलं आहे किंवा त्याच्यावरती ती फॅक्टरी होऊ नये म्हणून ज्यांनी काम करणं अपेक्षित आहे त्यांनी ते काम नाही केलं, म्हणून आपण सामान्य माणूस टॅक्स पेयरला याच्यावरती टॅक्स भरून वेगवेगळा पैसा खर्च करून देखील आपल्याला पाहिजे तसे स्वच्छ आणि आरोग्यदायक अशी व्यवस्था आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून मला वाटतंय की जे कोणी ही यंत्रणा यासाठी जबाबदार असेल त्या यंत्रणांवरती मी आवाज उठवतोय आपल्या वतीने आणि त्यांनी हे ऐकून आपल्या समाजाच्या जनतेच्या वतीने प्रति जो मी आवाज त्यांच्या वतीने मांडत आहे त्याच्यावरती लवकरात लवकर उपाययोजना करावी. जी ही फॅक्टरी बनलेली आहे ती कशा पद्धतीने नष्ट करण्यात येईल किंवा तिला संपवता येईल आणि इथले जे डासांचं जे प्रजाती वाढण्याचं जे कंट्रोल करता येईल त्याच्यावरती उपाययोजना करून नागरिकांना कसा चांगल्या पद्धतीने शांतीने झोप लागेल याच्यावरती कारवाई करावी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी याच्यामध्ये डिटेलमध्ये जाऊयात. तोपर्यंत धन्यवाद.